महाराष्ट्रात सध्या अनेक ठिकाणी वादळी पाऊस हजेरी लावतोय. ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत असा पाऊस पडत राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तुमच्या जिल्ह्यात हवामान कसं असणार आहे जाणून घ्या. सध्या अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या प्रणाली सक्रिय आहेत. अरबी समुद्रावरचं कमी दाबाचं क्षेत्र थोडंसं ईशान्येला म्हणजे भारताच्या किनाऱ्याकडे सरकलंय. पुढच्या चोवीस तासात हे वादळ याच परिसरात उत्तर आणि ईशान्येकडे सरकत राहील. सध्या कर्नाटकच्या दक्षिण भागात कमी दाबाचं क्षेत्र स्थिरावलंय, तर चोवीस ऑक्टोबरला बंगालच्या उपसागरात आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. या प्रणालींच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पाऊस पडतोय. विशेषतः कोकण आणि घाट प्रदेशात पुढच्या अठ्ठेचाळीस तासात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यात आणि विदर्भातही पुढच्या पाच दिवसात मेघगर्जनेसह विजा आणि पावसाची शक्यता आहे. त्यामुळे तेवीस ऑक्टोबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जवळपास सर्व ठिकाणी येलो अलर्ट दिलाय. तर चोवीस ऑक्टोबरलाही कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या दक्षिणेकडच्या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. तेवीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर या कालावधीत राज्यात सर्वच विभागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. त्यानंतरच्या आठवड्यात म्हणजे तीस ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबर दरम्यान किनारी प्रदेशात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मात्र नोव्हेंबरमध्ये हवामान कोरडंच राहण्याची शक्यता आहे.